बोरिवलीमध्ये स्थित असलेल्या कान्हेरी लेणी म्हणजेच महाराजा महाविहार लेणी येथे रविवार दिनांक तेवीस फेब्रुवारी या दिवशी एक दिवसीय अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला होता. या अभ्यास दौऱ्याचे मार्गदर्शन महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लेणी अभ्यासक सूरज रतन जगताप यांनी केले. या अभ्यास दौऱ्यामध्ये लेण्याचे स्थापत्यशास्त्र, लेण्यांचा इतिहास व लेण्यांचे महत्त्व याची सखोल माहिती देण्यात आली होती. या अभ्यास दौऱ्याला मुंबईतून तसेच मुंबईच्या बाहेर असलेल्या बौद्ध अनुयायांनी तसेच इतिहासप्रेमींनी भेट दिली होती. या अभ्यास दौऱ्यामध्ये विहार, स्तूप व शिल्पांची संपूर्ण माहिती देण्यात आली होती. याच बौद्ध लेण्या एकेकाळी महाविद्यापीठांसारखी शिक्षण केंद्रे होती. या अभ्यास दौऱ्यामध्ये भित्तिचित्रके देखील पाहायला मिळाली. शिल्पांमध्ये दडलेले ऐतिहासिक पुरावे व बारकाईने केलेले नक्षीकाम पाहताना डोळ्यासमोर इतिहास येत होता. या अभ्यास दौऱ्याची संपूर्ण माहिती सूरज जगताप देत होते. तसेच या अभ्यास दौऱ्याचे आयोजन करणारी मंडळी अर्जुन काटे, यश कुणे, सिद्धार्थ गायकवाड, अरुणा इंगळे, छाया बनसोडे सर्व उपस्थित होते.
हे देखील.
अशा प्रकारे हा अभ्यास दौरा पार पडला आणि असाच अभ्यास दौरा दहा मार्चला वेरूळ लेणी येथे आयोजित करण्यात आला आहे. दहा मार्च आणि अकरा मार्च या दोन दिवसामध्ये उत्तरायणातील सूर्यकिरणे सम्यक संबुद्धांच्या चरणावर येऊन हळूहळू त्यांच्या मुखाकडे सरकत असतानाचे दृश्य पाहायला मिळणार आहे.